Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. प्रभाग क्रमांक बावीस येथील यतीमखान परिसर येथे ड्रेनेज लाईन टाकण्याचे उद्घाटन लोकप्रिय नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसनभाऊ जाधव यांच्या प्रयत्नाने वार्ड वाईज निधीतून चार लाख रुपये किमतीची ड्रेनेज लाईन टाकण्याचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते किसनभाऊ जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेशअण्णा गायकवाड, हमीदभाई शेख, लला जाधव, सोहेब कुरेशी, बालाजी मस्के, शहबाज कुरेशी, निहाल मुजावर, हनुमंत टोंपे, जाफर कुरेशी, मोमान मुजावर, महदूम जमादार, आपू अहमद पठाण, नुरुद्दीन शेख, अल्ताफ शेख, कोमलताई जोशी, दीदी राम गोपाल जोशी, सायरा मुजावर, मालन शेख, श्यामला मावशी जाधव, दिलशान गट्टेवाले, मालनवी शेख. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला उपस्थित होते.
ठिकाणी यतीमखाना परिसरमध्ये सैफन कुरेशी घर ते इम्रान शेख घरापर्यंत, त्याच पद्धतीनं इम्रान शेख घरापासून ते शिंदे घरापर्यंत जवळपास नगरसेवकांचा जो वार्डवाईज विकास निधी असतो त्या वार्डवाईज नि-, विकास निधीतून माझं स्वतःचा निधी आणि नगरसेवक नागेश गायकवाड आणि आमच्या सहकारी सुवर्णावहिनी जाधव यांचं वार्डवाईज विकासाच्या चार लाख रकमेचं तरतूद या ड्रेनेज लाईनसाठी या ठिकाणी केलं आहे. या भागातील जे नागरिक आहेत या ठिकाणचे सर्व माता भगिनी, सैफनभाई कुरेशी, बालाजी मस्के, शाहबाजभाई कुरेशी, निहालभाई मुजावर, हनुमंतू टोनपे, जाफरभाई कुरेशी, मोमानभाई मुजावर, मखदूम जमादार, पंपूभाई पठाण, नसरुद्दीनभाई शेख, अल्ताफभाई शेख, त्याच पद्धतीनं या भागातील दिदी कोमल जोशी दिदी, रामगोपाल जोशी दिदी, सायराताई मुजावर, मालनताई शेख, दिलशादताई घडीवाले, मालनबी आपा आणि या भागातील सर्व तरुण ज्येष्ठ श्रेष्ठ या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या ड्रेनेज कामाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. गेली दहा वर्ष झालं या भागात ड्रेनेज लाईनच्या समस्येच्या बाबतीत वारंवार येथील नागरिकांचं तक्रार येत होतं आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी त्या कामाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या प्रभागाचं नगरसेवक या नात्यानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी नगरसेवक या नात्याने आपल्या सर्व सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
यहाँ पे ड्रेनेज लाइन का काम आज मंजूर हुआ है पूरा और उद्घाटन भी हुआ है किशन अन्ना के हाथ से। चार लाख रुपए मंजूर हुए हैं यहाँ पर। अभी दस साल से काम पेंडिंग था, ये आज इनके हाथ से उद्घाटन हुआ आज। और बहुत फास्ट काम करे इन्होंने, एकदम जल्दी काम करे बहुत।
आपका नाम भी बोलो.
मेरा नाम सैफन फारूक कुरैशी.
मेरा नाम शहबाज अब्दुल रज़ाक कुरैशी है. ये दस साल से ड्रेनेज का काम था, कोई कितनी भी नगर सेवक को बोले कोई करा नहीं. किशन मामा को और चेतन दादा को हम दो बार कॉल करने के बाद दादा ने खुद के अभी काम मंजूर नहीं होने के बावजूद भी दादा ने खुद अपना अपने नज़दीक के पैसे से काम कर कर बाद में से हम ये करेंगे बोलकर, और दादा को हम जब भी फ़ोन लगा दादा ताबड़तोड़ आकर काम दो तीन दिन में काम ये करे, कंटिन्यू करे, मंजूर करे. और किशन मामा भी बोलते हुए भी उनको तकलीफ रहते हुए भी तो भी आए, तहे दिल से उनका शुक्रिया अदा करते हैं हम.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.